नमस्कार, मी कल्पना. चला सर्वांना शुभ सकाळ. माझी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि रोज माझी सकाळची सुरुवात यांच्यापासूनच होते. मी उठली की लगेच माझ्या मागेच येतात, कारण का त्यांना उठल्या उठल्या खायला द्यायला लागतं. बघा, आज संडे होता, रविवार, तरी सकाळी उठली लगेच त्यांचं टायमिंग म्हणजे टायमिंग त्यांना द्यायला लागतं. बघा, मस्त त्यांचं सकाळचं जेवण चालू आहे आणि सकाळचे वाजलेले आहे सहा. आज थोडं उशिरा उठली आहे, आज सुट्टी आहे सर्वांना म्हणून. चला असो, त्याच्यानंतर आज बनवायचे आहे इथे आप्पे. रविवार सकाळचा नाश्ता बनवायचा आहे आपल्याला. आता इथे बघा खूप छान झाले ते आप्पे. आता याचं मी प्रमाण सांगते. आता मागे पण एक दोन व्हिडिओ टाकलेले मी. एक वाटी ना रेशनचे तांदूळ घेतले आणि पाववाटी चण्याची डाळ, पाववाटी मुंगाची डाळ घेतली ती आणि पाववाटी उडदाची डाळ. अजून तुमच्याकडे ज्या डाळी असतील त्या थोड्या थोड्या टाकल्या तरी पण चालतील. त्या आहे ना मस्त स्वच्छ धुवून घेतले तिन्ही पण चारही पण सगळं साहित्य. आणि सकाळीच आहे ना मी भिजत ठेवलं, संध्याकाळी ते दळून घेतलं आणि परत रात्रभर छान असं ते फुलून दिलं. हे बघा, आता इथे सकाळची वेळ आहे, शक्यतो आपण नाश्ते सकाळचेच बनवतो. आता इथे छान असं बघा आपलं पीठ तयार झालेलं आहे, जाळी पण खूप छान पडलेली आहे. आपल्याला आता याच्यामध्ये ना मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे बघा मीठ घालून झालेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सोडा घालायचा असेल तर अगदी चिमूटभर सोडा घालू शकता. आता याच्यामध्ये भाज्या पण घालू शकता, पण मी भाज्या वगैरे काही घालत नाही. आता इथे बघा भांड्याला थोडंसं ना तेल लावून घेतलेलं आहे, गॅस कमी करायचा आहे. आपल्याला आता थोडं थोडं बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खूप छान होता मिक्स डाळीचे आप्पे आणि डाळी सगळे आपल्या पोटात जाता, पौष्टिकच आहे. चला दोन मिनटानंतर आपल्याला लगेच आप्पे बघायचे झाले की नाही. आणि गॅस आपल्याला एकदम मंदच ठेवायचा आहे, मोठा नाही करायचा. हे बघा, चला आता इथे बघा सुंदर कलर पण आला आता आणि खूप छान बाहेरून कुरकुरीत होतात, आतून असे सॉफ्ट होतात, खरंच छान झाले ते. आणि मिक्स डाळी असल्यानं सुगंध पण सुंदर येतो. आप्पे पण बघा किती छान असे टम्म फुगले ते, सर्वांनाच घरामध्ये आवडले. आता इथे बघा हीच रेसिपी ना मी एक दोन वेळेस टाकलेली आहे, त्याच्यामुळे मी काही पूर्ण दाखवली नाही आहे. चला आता वरून थोडंसं परत तेल आपण टाकून घेऊ आणि परत झाकण ठेवू थोडंसं. हे बघा झालेली आहे दुसरी बाजू पण. दुसरी बाजू पण आपल्याला अशी उलटपालट करायची, छान असे ना बाहेरून क्रिस्पी झाले पाहिजे, म्हणजे खातानी ना मस्त छान अशी कुरकुरीत लागतात बाहेरून आणि आतून सॉफ्ट छान लागतात चवीला. चला दुसरी बाजू पण आपण अशीच भाजून घेऊ.
ह्या पद्धतीने आज नाश्ता बनवला सकाळचा. अशी माझी आज सकाळ होती संडेची. चला, आप्पे तयार झालेले, आपण आता काढून घेऊया. सर्व आप्पे ह्याच पद्धतीने करून घेते. सोबत मी चटणी पण बनवलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.